नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील पुणे गुलटेकडी बाजार समितीचे कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघालाय तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असेल तर आत्ता सबस्क्राईब करा. चला तर बघूया. तर मित्रांनो, व्हिडिओ छोटासा आहे, पूर्णपणे बघा. तर बाजार समिती आहे मित्रांनो पुणे गुलटेकडी कांदा आहे लोकल. तर लाल कांदा पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये आहे. तर आवक आहे दहा हजार पाचशे तेवीस क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. तर पुणे गुलटेकडीमध्ये कमीत कमी दर आज अठराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर सर्वसाधारण दर आहे सत्तावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल मीडियम कांद्यांना. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीत सदतीसशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुणे गुलटेकडीत कांदा दरात सुधारणा बघायला मिळत आहे. तर हे होते पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव.